माझं नाव सिद्धार्थ सीताराम काशीनंद आणि वर्ग आठवा, विषय मराठी, पाठ पाचवा घेत आहे सुरांची जादूगिरी. लेखक आहेत डॉक्टर दत्ता भोसले. आणि सुरांची जादूगिरी आता ग्रामीण जीवनामध्ये किंवा ग्रामीण जीवनाचा अविभाज्य घटक म्हणजे तेथली संस्कृती आणि तेथील संस्कृती ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीने त्या तेथील निसर्ग, त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जे पशुपक्षी आहेत, जनावरे आहेत आणि इतर प्राणी आहेत, हे प्राणी त्या ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीनं सकाळी सकाळी जे सूर काढतात, आवाज काढतात आणि या ग्रामीण जीवनात विविध कामे होणारे आणि त्या कामामुळे जे विविध आवाज या सुरांमध्ये मिसळून जातात, आसमानमध्ये मिसळून जातात, त्याबद्दल लेखकाने या सुरांची जादूगिरी हा पाठ इथे सांगितलेला आहे. आता सूर याचाच अर्थ होतो आवाज. आता आवाज हे ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येतात. पशुपक्षी आहेत, शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत. तसंच या सुरांमध्ये की आता या निसर्गाच्या या लाडीवाळ मांडीवर, आता निसर्गाची लाडीवाळ मांडी म्हणजेच या निसर्गावर जे प्रेमळ लाडीवाळ म्हणजे प्रेमळ जे मांडी आहे, या मांडीवर जे विसावलेला खेड्यांचा जीवनक्रम हा सौंदर्याने माखलेला असतो. या खेड्यामध्ये जे जीवनक्रम आहे निसर्गाचा हा सर्वीकडे माखलेला असतो आणि तसाच नानाविध सुरांची जी जादू आहे ही जादू हे अशा अनेक प्रकारे ती मोहरून टाकते आणि त्यामुळे अनेक खेडी नेहमी ताजी आणि टवटवीत रान फुलांसारखी वाटतात. आणि त्याबद्दल ही रानफुलासारखी वाटतात. खेड्यातला दिवस हा जणू एक पायात आवाजाचा अलंकार घेऊन जन्माला आलेला आहे असं लेखक म्हणतात की या सुरांमध्ये हे गावातील वातावरण जे आहे या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जसं सर्व संस्कृतीशी एकरूप झालेले असतात, सर्व प्राणी, मानव, इत्यादी. तसं हे सर्व जणू काही एका अलंकाराने सजलेले आहेत. तर अलंकार म्हटलं तर आपण म्हणतो दागदागिने, आणि या अलंकारामध्ये जसं अलंकाराने पुरुष किंवा स्त्री नटलेली असते, सजलेली असते, ते अधिक सुंदर दिसण्यासाठी त्या पद्धतीनं गावाचाही खेड्याचाही त्या ठिकाणी जसं जणू काही अलंकारच लागलेला आहे, लाभलेला आहे. तसं अगदी पहाटेलाही अजून पुरती जाग आलेली असते. म्हणजे लेखक म्हणत आहेत की सकाळी जे सकाळ होते त्या सकाळी सकाळी पहाटेलाही जाग आलेली असते, सकाळ झालेली असते आणि तेव्हा खेड्यामध्ये जे टोपलीखाली दडलेले जे कोंबडे आहेत, सुरुवातीला ते कोंबड्या काय करतात, बाग देतात. आणि ह्या कोंबड्या बाग दिल्यानंतर एका कोंबड्याने बाग दिली की बाकीचे सर्व जे कोंबडे आहेत हे त्याला साधाला प्रतिसाद देत असे अनेक या खेड्यामधल्या जे सर्व कोंबडे आहेत ते कॉक कॉक करतात. म्हणजे या सुरांमध्ये पहिला आवाज जो आहे हा पहिला आवाज कोणाचा आहे? कोंबड्यांचा आहे. म्हणजे साधाला प्रतिसाद देणं, आवाज देणं म्हणजे सुरुवातीला जो आवाज आहे तो म्हणजे कोंबड्यांचा. आणि मग या कोंबड्यांनंतर जे आसमानमध्ये म्हणजे आकाशामध्ये जे भारावून टाकलेला आवाज असतो तो म्हणजे चिमण्यांचा, मध्येच मग पोपटांचा, त्याचबरोबर मध्येच कावळ्यांचा असा आवाज हे नंतर या कोंबड्याच्या बागानंतर तो आवाज येतो. आणि कोंबड्यांच्या बागानंतर हा आवाज आल्यानंतर मग मध्येच सकाळ झालेली असते आणि सकाळ झालेली असताना लेखक आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून आई ज्या वेळेस त्या जात्याला उठवते, जातं म्हणजे दळणाचं जातं, त्या दळणाच्या जात्याला उठवते आणि त्यावेळेस त्यामध्ये धान्य टाकून ज्यावेळेस दळण दळते त्यावेळेस लेखक शांतपणे आपल्या आईच्या डोक्यावर, आपल्या आईच्या मांडीवर म्हणजे मुंडकं ठेवून, डोकं ठेवून शांतपणे अर्धी झोप त्यांची झालेली असते आणि सर्व जे आवाज आहेत हे सर्व आवाज ते आपल्या कानामध्ये त्यांच्या गुणगुणतात. मग असे अनेक आवाज आहेत की त्यांच्या कानामध्ये गुणगुणतात. त्यामध्ये दळण्याचा जात्याचा आवाज येतो, कोंबड्यानं बाग दिलेली आवाज येतो, मग मध्येच गोठ्यामधील त्या बकऱ्यांचा आवाज येतो. मग बकऱ्यांचा आवाज झाला की लगेच मग आपल्या रस्त्याने जे बैलगाडी जात आहे त्या बैलगाडीच्या चाकाचा आवाज येतो. त्याचबरोबर घरामध्ये स्त्रिया भांडे धुत आहेत त्याचा आवाज येतो, स्वयंपाकाचा आवाज येतो आणि इतर असे नानाविध प्रकारचे आवाज हे लेखकाच्या कानामध्ये गुणगुणतात. आणि त्या पद्धतीनंच मग या मुलायम आणि स्पर्श अशा या निसर्गावर मनातल्या मनात आपणही त्याला सादाला प्रतिसाद देत असतो. म्हणजे आपण अर्धवट झोप असताना आपण आपल्याला त्या आपल्या कानामध्ये जो आवाज येतो तो आवाज आपण ऐकतो, परंतु आपण काय करत नाही, उठत नाही. आपल्याला तो आवाज येतो, आपण तो आवाज ऐकतो आणि तो आपण उठत नाही आणि आपण त्याला सादाला प्रतिसाद देतो. मग यामध्ये मध्येच शाळेच्या प्रार्थनेचा आवाज येतो. शाळेच्या प्रार्थनेचा आवाज आल्यानंतर मग शाळा मुलं प्रार्थना म्हणत आहेत, त्याचबरोबर मग मुलं वर्गामध्ये जात आहेत आणि इतर मग शेळ्या असतील, बकरे असतील, जनावरं असतील, गुरंढोरं असतील, यांच्याही त्या पायामधल्या गळ्यामधल्या घंट्यांचा आवाज येतो आणि हा आवाज लेखकाला एक मनसोक्त बनून जातो की म्हणजेच यामध्ये की अर्धवट जाग आलेली असते लेखकांना आणि अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा पडलेला असतो. आता अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा पडलेला असतो म्हणजेच काय झालेली असते, पूर्णपणे सकाळ झालेली असते. आणि त्यामध्ये मग जात्यातून, या दळण्याच्या जात्यातून भरभर असं पीठ अर्धवट पडत आहे आणि त्या पिठाचा सुगंध हेही लेखकाच्या नाकामध्ये येत आहे आणि त्या सुगंधामुळं लेखक अजून झोपी जात आहेत आणि झोपी जात असताना त्या सुगंधाचा, त्या दळण्याचा जात्यांचा आवाज हे लेखकाच्या कानी पडतो आणि त्याचबरोबर या आईच्या गळ्यातल्या गोड ओव्यांनी साथ दिलेली असते. मग त्याचबरोबर आई ज्यावेळेस दळणाचे जाते दळत असताना जो आवाज येतो दळणाचा आणि त्याचबरोबर ते त्या ओव्यांचा, आई ओव्या म्हणत म्हणत गाणे म्हणत म्हणत काय करते, दळण दळत असते आणि त्यातूनच तिच्या मनातील लपून बसलेली स्वप्ने प्रकट होतात. मग त्यामधूनच तिच्या मनामध्ये जे दळलेले स्वप्न आहेत हे स्वप्न काय होतात, प्रकट होतात. कशामधून? त्या गाण्यामधून, त्या ओव्यामधून. आणि मग मंदपणे हलणाऱ्या पापण्या केव्हा मिटतात हे लेखकाला समजत नाही की आईचे गाणे, आईच्या ओव्या म्हणत म्हणत ऐकत ऐकत कधी लेखकाला मंदपणे शांतपणे झोप लागते आणि आपल्या डोळे आपले मिटतात हे त्यांनासुद्धा समजत नाही. मग या संगीताला आईच्या अपार कष्टाचा आणि अपार मायेचा एक स्पर्श असतो या संगीताला आणि त्याची खुमारी केवळ शब्दातीलच आहे.
की या संगीताला एक आईचा प्रेमळ असा आवाज आणि त्याची खुमारी म्हणजे एका शब्दामध्येच सांगता येईल असं लेखक म्हणतात की थोड्या वेळाने दिशांना आकार येत जातो आणि जसा सूर्यप्रकाशाचा पडसाद पडतो, म्हणजे सूर्यप्रकाश पडतो, तसतसं मग या अवतीभोवतीच्या वस्तूंना त्यांचे असलेले रूप धारण होते. की जे अवतीभोवती असलेले जे वस्तू आहेत, उदाहरणामध्ये सांगितलं होतं दळणाचे जाते ही एक वस्तू, मग त्यावेळेस आई त्या दळणा जाताला त्याच्यावर दळण दळते, जसा भुरभुर तो आवाज येतो, त्याचबरोबर त्या कोंबड्यांचा आवाजही येतो, कॉक कॉक असा आवाज, हे सुद्धा असं या लेखकांनी या सुरांच्या जादूगिरीमध्ये असे अनेक नानाविध प्रकारचे आवाज आपल्याला सांगितलेले आहेत.